भंडारा जिल्ह्यातील Mohadi पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या हिवरा गाव हे जिल्ह्याच्या बॉर्डरवर वसलेले असून इथे शिक्षणाच्या हक्कावरच गदा आली आहे. गावातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिक्षकांच्या कमतरतेमुळे अडचणीत सापडली असून अखेर ग्रामस्थ आणि शाळा व्यवस्थापन समितीनं 10 ऑक्टोबर 2025 रोजी थेट शाळेलाच कुलूप ठोकलंय. हिवरा शाळेत वर्ग पहिली ते सातवीपर्यंत शिक्षण दिले जाते, परंतु सध्या फक्त तीनच शिक्षक उपलब्ध आहेत. तीन शिक्षकांनी सात वर्ग कसे सांभाळायचे हा प्रश्न पालक आणि ग्रामस्थांच्या मनात घर करून बसलाय. अनेक वेळा शासनाला पत्रव्यवहार करून मागणी करण्यात आली, पण प्रतिसाद शून्य. त्यामुळे ग्रामस्थांचा संयम अखेर संपलाय. शाळा व्यवस्थापन समिती आणि ग्रामस्थांनी मिळून ठरवलंय, शिक्षक मिळेपर्यंत शाळा बंदच. प्रशासनाच्या उदासीनतेविरोधात त्यांनी आंदोलनाचा मार्ग स्वीकारला. विद्यार्थ्यांना शिकवायला शिक्षक नसल्यानं मुलांचं शिक्षण अक्षरशः ठप्प झालंय. दरम्यान यंदापासून सुरू झालेल्या पॅड परीक्षेलाही ग्रामस्थांनी बहिष्कार जाहीर केलाय. शिक्षक नसताना विद्यार्थी परीक्षा कशी देतील, त्यांना काय शिकवलं आणि काय लिहायचे, या प्रश्नांनी पालक आणि विद्यार्थ्यांमध्ये प्रचंड अस्वस्थता निर्माण झाली आहे. वर्ग तिसरी आणि चौथीचे विद्यार्थी विशेषतः अडचणीत आहे, कारण त्यांना शिकवणारे शिक्षक उपलब्धच नाही. परिणामी पॅड परीक्षेच्या दिवशी शाळेचं वातावरण ओस पडलेलं दिसलंय. शाळा बंद असल्यानं विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होत आहे आणि त्यांच्या भविष्यावर अंधार दाटलेला आहे. ग्रामस्थांनी स्पष्ट इशारा दिला आहे, आमच्या मुलांच्या भविष्याशी खेळ थांबवा, शिक्षकांची नियुक्ती तात्काळ करा, अन्यथा तीव्र आंदोलन छेडलं जाईल. हिवरा ग्रामस्थांचा आवाज आता शासनाने ऐकायला हवा, कारण फक्त प्रश्न शिक्षकांचा नाही तर संपूर्ण पिढीच्या भवितव्यांचा आहे. GarjaMaharashtra 24 News करिता रश्मित रामटेके, Mohadi, भंडारा.